नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारातील चढउतार कायम आहे. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादक भागात पूर येऊन पिकाचे नुकसान झाले. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात वाढ झाली होती. ही वाढ शुक्रवारी टिकून राहिली. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट सोळा डॉलर प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन तीनशे त्र्याहत्तर डॉलरवर होते. देशात आजही प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव चार हजार आठशे रुपयांपर्यंत वाढवले होते, तर बाजार समित्यांमधील भावपातळी ही काहीशी वाढून चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान पोहोचली होती. सोयाबीनच्या भावातील सुधारणा टिकून राहू शकते असा अंदाज काही अभ्यासक व्यक्त करत आहेत. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे सत्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील वायदे काहीसे वाढून सत्तावन्न हजार सहाशे साठ रुपये प्रतिखंडीवर होते. तर देशातील बाजारात कापसाची आवक मागील काही दिवसांपासून टिकून दिसते. त्यामुळे बाजार समित्यांमधील भावपातळी सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होती. कापसाच्या भावात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्याती बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात क्विंटल मागं पाचशे ते आठशे रुपयांनी वाढ झाली होती. कांद्याच्या बाजारातील आवक मात्र स्थिर राहिली. कांद्याला बाजारात आज एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. निर्यात बंदी उठवताना सरकारने पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन किमान निर्यात मूल्य लावले, तसेच त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्कही आहे. त्यामुळे भारताचा कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात महाग झाला. परिणामी भारतातून कांदा निर्यात कमी होऊन भाववाढही मर्यादित राहण्याचा अंदाज आहे, असे कांदा बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. केंद्र सरकारने हरभरा आयात शुल्क काढले, त्यामुळे हरभऱ्याच्या भावात आज काहीशी नरमाई आली. देशात कडधान्याचे भाव वाढले. देशभरातील हरभरा उत्पादन यंदा घटले आहे. तसेच मागणी असल्याने भाव हमी भावापेक्षा वाढले होते. हे भाव कमी करण्यासाठी सरकारने आयात शुल्क काढले. यामुळे भाव पाच हजार पाचशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होते. पण हरभरा बाजारातील ही स्थिती जास्त दिवस राहणार नाही, असेही अभ्यासकांनी सांगितले. काकडीला सध्या चांगला उठाव आहे. वाढत्या उन्हामुळे उन्हाळ्यात काकडी भाव खात असते. सध्या बाजारातील आवक आहे, त्यामुळे काकडीला चांगला भाव आहे. लग्न समारंभ आणि कार्यक्रमामुळे मागणी आहे. सध्या काकडीला राज्यभरात प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळत आहे. तर पुढील काळात बाजारातील काकडीची आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर चांगले राहू शकतात असाही अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.